LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते Denzfox क्लॉथिंग स्टोअरचे भव्य उद्घाटन. Here style finds you या संकल्पनेवर आधारित Denzfox या नवीन क्लॉथिंग स्टोअरचे भव्य उद्घाटन सांगली येथे उत्साहात पार पडले. फॅशन आणि गुणवत्तेचे संगम असलेले हे स्टोअर सांगलीकरांसाठी एक नवे फॅशन डेस्टिनेशन ठरणार आहे. या सोहळ्याचे उद्घाटन खासदार माननीय श्री विशालदादा पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी त्यांनी Denzfox परिवाराचे अभिनंदन करत सांगितले की सांगलीत असे आधुनिक आणि उच्च दर्जाचे फॅशन स्टोअर सुरू होणे हा अभिमानाचा विषय आहे. स्थानिक तरुण उद्योजकांनी पुढे येऊन अशा व्यवसायांना चालना दिली पाहिजे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री भानुदास पाटील साहेब, तसेच माननीय श्री निरंजन आवटी, माननीय श्री अमोल चिमान्ना, तसेच माननीय श्री अंकुर हजारे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन दरुरे परिवार मल्लेवाडी यांच्या वतीने करण्यात आले होते. उपस्थित मान्यवर, ग्राहक आणि मित्रपरिवार यांनी Denzfox टीमचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मल्लेवाडी यांनी नव्यानं सुरू केलेल्या Denzfox ह्या
हॅलो.
पुरुषांच्या रेडीमेड कपड्यांच्या शोरूमचे उद्घाटन झाले असं मी या ठिकाणी घोषित करतो.
हां, नमस्कार. हो, नमस्कार नमस्कार, बोला की हो.
या कार्यक्रमासाठी
एक मी फोन करतो तुम्हाला.
दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष आणि आमचे मित्र माननीय भालचंद्रजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबरीनं स्थायी समितीचे माजी सभापती, माजी नगरसेवक निरंजनजी आवटी या ठिकाणी उपस्थित आहेत. जैन समाजाच्या दक्षिण भारत जैन सभेच्या विधी विभागाचे प्रमुख आणि आमचे मित्र ॲडव्होकेट अमोल चिमन्ना उपस्थित आहेत. समडोळीचे सुरेशदाजी पाटील, PD Patil साहेब, सिकंदरजी जमादार, उपस्थित सर्व या दरुडे कुटुंबियावर प्रेम करणारे, त्यांच्या सोबतीने असणारे सर्व, खास करून पूर्व भागातनं ह्या ठिकाणी आलेले वेगवेगळ्या गावचे सरपंच, पदाधिकारी, बंधू भगिनी, मित्र हो, तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी सावन आहे, रोहन आहे, त्यांचा सगळा परिवार आहे, यांना ह्या नवीन सुरू होत असलेल्या उद्योगासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
चांगली प्रगती या क्षेत्रात करावी. एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे 10 शोरूम तुमच्या माध्यमातून व्हावेत. कारण आता आम्ही पाहिलं की आमच्या सगळ्यांचा सत्कार करायला एक ना एक कोणतरी दरोड्याचं नाव, नवीन नवीन दरोड्याचं नाव आम्हाला ऐकायला मिळालं. एवढी मॅनपॉवर तुमच्या घरात असली तर काय काळजीच नाही, धंदा चांगलाच चालणार. हे सगळी भावकी, सगळे तुमचा परिवार ह्या एकत्र ठेवून, एकत्र बांधून त्यांच्या माध्यमातून ह्या व्यवसायात वृद्धी करायचा प्रयत्न तुम्ही करा. जी काय लागेल सहकार्य, आम्ही सगळे इथं बसलो, मी सगळ्यांच्या वतीनं बोलतोय, सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला ग्वाही देतो की तुम्हाला जे लागेल ते सहकार्य तुम्हाला सातत्यानं होत राहणार. त्यामुळे पुन्हा एकदा या नवीन व्यवसायाच्या निमित्त तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. नमस्कार.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.